18 जानेवारीची संध्याकाळ. Andhra Pradesh च्या गुंटूर जिल्ह्यात असलेल्या चिलूर गावात राहणारा छोटासा व्यवसाय करणारा 45 वर्षांचा Lokam Sivanagaraju प्रचंड खुश होता. खुश होण्याचं कारण सिंपल होतं, त्याच्या बायकोने बिर्याणी बनवली होती. कुठल्याही नवरा बायकोमध्ये होतात त्यापेक्षा जास्त भांडणं शिवनागराजू आणि त्याची बायको लक्ष्मी माधुरी यांच्यामध्ये व्हायची. पण नवरा बायकोची भांडणं एका बाजूला आणि बायकोने बिर्याणी बनवल्याचा आनंद एका बाजूला. त्याच आनंदात शिवनागराजू जेवला आणि सकाळी उठलाच नाही. त्याची बायको सगळ्यांना ओरडत ओरडत सांगत होती, माझ्या नवऱ्याला हार्ट अटॅक आलाय, तो उठत नाहीये. शिवनागराजूचा मृत्यू झाला होता झोपेतच. त्याचा मृत्यू बिर्याणी खाल्ल्याच्या आनंदात झाला नव्हता, त्याच्या बायकोनेच त्याचा खून केला होता त्याच रात्री. खून केल्यावर ती रात्रभर नागराजूच्या मृतदेहाशेजारीच बसून राहिली, पॉर्न व्हिडिओ बघत. एक रितसर प्लॅनिंग, त्याची रितसर आखणी आणि त्यातूनच केलेल्या खुनाची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 2007 साली धोनीच्या गळ्यात वर्ल्ड कप जिंकला म्हणून हार पडला होता आणि शिवनागराजूच्या गळ्यात लग्न झाल्यामुळं. 19 वर्षांपूर्वी शिवनागराजूचं माधुरीसोबत लग्न झालं तेव्हा तो खाजगी कंपनीत कामाला होता, तर माधुरी विजयवाडामधल्या एका थिएटरमध्ये तिकीट विक्रीचं काम करायची. त्यानंतर ते एका दुकानात कॅश काउंटर सांभाळायला लागली. या सगळ्या त्या जोडप्याला 2 मुलं सुद्धा झाली. नागराजू नोकरी सोडून कांद्याच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करायला लागला. यातून चांगला पैसा पण मिळत होता. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण एके दिवशी अचानक माधुरीने नागराजूकडे तगादा लावला, हे काम सोडून दे, तू कांद्याचा व्यवसाय करतो हे मला कमीपणाचं वाटतं, आपल्या फॅमिलीचं प्रेस्टीज कमी होतं. पण नागराजूचं म्हणणं होतं, यातून पैसे मिळतात, गावाला राहून काम करता येतं, हे नाही केलं तर दुसरं काय करणार. पण माधुरीकडे त्याच्या या प्रश्नाचं उत्तर रेडी होतं. तिने नागराजूसाठी आधीच काम बघून ठेवलेलं. ते काम हैदराबादमध्ये होतं. एक कार ट्रॅव्हल कंपनी होती. त्यांच्या कार IT आणि इतर क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना रात्री घरी सोडण्याचं काम करायच्या. त्यांच्या सुरक्षेसाठी माणूस पाहिजे होता. नागराजूने हे काम स्वीकारलं. तो आणि माधुरी हैदराबादला आले, इथंच राहायला लागले. ज्या कंपनीत नागराजू काम करत होता ती कंपनी गोपी नावाच्या माणसाची होती. गोपी मूळचा सट्टेनपल्लीचा. काही दिवस हैदराबादमध्ये काम केल्यावर नागराजूच्या लक्षात आलं, गोपी आपल्या बायकोला माधुरीला चांगलं ओळखतो, नुसतं ओळखत नाही, तिला सारखा भेटतो सुद्धा. जरा माहिती काढल्यावर त्याला समजलं, गोपी आणि आपल्या बायकोचा अफेअर सुरू आहे. आणि हे आपण हैदराबादला शिफ्ट झाल्यावर सुरू झालेलं नाही, तर लिंक आधीपासूनच लागलेली आहे. गोपी आणि माधुरीची थिएटरच्या तिकीट काउंटरवर ओळख झाली होती, जी प्रेमात बदलली आणि गोपीच्या जवळ राहता यावं म्हणूनच माधुरीने आपल्या नवऱ्याला त्याच्याकडे नोकरी लावली, हैदराबादला आणलं. सगळं काही रीतसर प्लॅन करून. या अफेअरबद्दल समजल्यानंतर राडा झाला. नागराजू 2 महिन्यांपूर्वीच बायकोला घेऊन पुन्हा गुंटूरमध्ये आला. इकडे आल्यावर त्याने घरातूनच छोट्या मोठ्या वस्तू विकण्याचा, दुकानदारांना पुरवण्याचा व्यवसाय सुरू केला. पण बायकोच्या प्रेमसंबंधांबद्दल कळाल्यानंतर त्याच्यात आणि माधुरीमध्ये बरेच राडे झाले. हे राडे वाढले आणि आपला नवरा आपल्याला त्रास देतो अशी तक्रार माधुरीने दुग्गीराला पोलीस स्टेशनमध्ये केली.
पोलिसांनी नवरा बायकोला बोलवून घेतलं, काउन्सिलिंग केलं आणि वाद वाढवू नका असं बजावलं. पण त्यानंतर सुद्धा दोघांमधले वाद थांबत नव्हते. नागराजू माधुरीवर सतत संशय घेत होता. त्यात तो घरातूनच काम करत असल्यानं माधुरीला गोपीला भेटता येत नव्हतं. तिच्या आउट ऑफ सिलेबस लव्ह स्टोरीमध्ये अडथळा येत होता. यातूनच तिने एक प्लॅनिंग केलं, आपल्या नवऱ्याला वाटेतून कायमचं बाजूला करायचं आणि त्यासाठी तिने मदत घेतली आपल्या बॉयफ्रेंडची, गोपीची. 18 जानेवारीच्या रात्री माधुरीने बिर्याणी बनवली. स्वतः खाल्ली नाही, पण नागराजूला पोटभर खायला घातली. तिने या बिर्याणीमध्ये पावडर मिक्स केलेली, झोपेच्या 20 गोळ्यांची पावडर. डोस इतका तगडा होता की नागराजूला गाढ झोप लागायला वेळ लागला नाही. आणि त्यानंतर पुढची स्क्रिप्ट ॲक्टिवेट झाली. नागराजूला झोप लागली आहे कन्फर्म केल्यावर माधुरीने ठरल्यानुसार गोपीला बोलवून घेतलं. गोपी घरी आला आणि दोघांनी मिळून नागराजूचा खून केला. नागराजूने हालचाल करू नये म्हणून गोपी त्याच्या छातीवर बसला, तर माधुरीने आपल्याच नवऱ्याच्या तोंडावर उशी दाबून त्याचा श्वास रोखला आणि थंडपणे त्याचा खून केला. रात्रीचे साधारण 11:30 वाजले होते. हा खून झाल्यानंतर गोपी लगेचच घरातून निघून गेला, पण माधुरी मात्र आपल्या नवऱ्याच्या मृतदेहा शेजारीच बसून राहिली. त्यानंतर सकाळी तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. शेजारच्यांना गोळा केलं आणि आपल्या नवऱ्याला हार्ट अटॅक आला, तो सकाळपासून उठतच नाहीये, काहीच हालचाल करत नाहीये असं म्हणत रडायला लागली. लोकांनी नागराजूला तातडीने हॉस्पिटलला नेलं, पण उपचारांआधीच त्याचा मृत्यू झाला होता. नागराजूचा मृत्यू झाल्याची बातमी त्याच्या घरच्यांनाही देण्यात आली. त्याचे वडील, काका, भाऊ तिथे आले तेव्हा त्यांनाही माधुरीने सांगितलं नागराजूला हार्ट अटॅक आला आणि त्यानंतर तो उठलाच नाही. पण त्याच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह पाहिला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं नागराजूच्या नाकात आणि कानात सुकलेलं रक्त दिसतंय. त्यांनी पोस्टमार्टम करण्याची मागणी केली आणि त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं छातीतली हाडं मोडल्यानं आणि श्वास कोंडल्यानं नागराजूचा मृत्यू झालाय. संशय साहजिकच नागराजूसोबत रात्रभर असणाऱ्या माधुरीवर गेला. नागराजूच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये तिच्या विरोधात तक्रार दिली. पोलिसांनी माधुरीला ताब्यात घेतलं आणि चौकशीत तिने खुनाची कबुली दिली. पोलिसांनी चौकशीवेळी तिचा फोन चेक केला तर तिने गोपीला कॉन्टॅक्ट केल्याचं दिसून आलंच, पण सोबतच तिची सर्च हिस्ट्री पाहिल्यावर पोलिसांना आणखी मोठा धक्का बसला. नवऱ्याच्या मृतदेहाशेजारी रात्रभर बसून राहिलेली माधुरी फोनवर पॉन बघत होती. तिने सुद्धा याची कबुली पोलिसांकडे दिली. पोलिसांना साहजिकच नवऱ्याच्या मृतदेहाशेजारी बसून ती हे व्हिडिओज का बघत होती हा प्रश्न पडला. त्याचं उत्तर स्वतः माधुरीनेच दिलं. तिचा दावा आहे की नागराजूने तिला पॉन व्हिडिओ बघण्याची सवय लावलेली. तो हे व्हिडिओ बघून माधुरीवर जबरदस्ती करायचा. या गोष्टीचा राग माधुरीच्या डोक्यात होता. त्यामुळेच त्याला संपवल्यावर माधुरी त्याच्या मृतदेहा शेजारीच बसून हे व्हिडिओ बघत बसली, अगदी थंडपणे.
पण ठरल्यानुसार तिने सकाळी आरडाओरडा करायला सुरुवात केली. पण नागराजूच्या कानातून आणि नाकातून रक्त येत असल्यानं नातेवाईकांना आलेला संशय माधुरीचं बिंग फोडणारा ठरला. या सगळ्या प्रकरणात माधुरीच्या आईने मात्र आपली मुलगी निर्दोष असल्याची भूमिका घेतली. तिचं म्हणणं आहे, नवरा बायकोमध्ये वाद होत होते, त्यामुळं माझी मुलगी अनेकदा माहेरी यायची, पण आपण माहेरी राहिलो तर सासरे आपल्या दोन मुलांना नीट वागणूक मिळणार नाही या भीतीने परत सासरे जायची. नवरा बायकोमधले वाद मिटवायला 2 महिन्याआधी पंचायत पण बसली होती, त्यामुळे माझी मुलगी इतका टोकाचा निर्णय घेऊच शकत नाही. हे सगळं तिला अडकवण्याचा प्लॅन आहे, कारण नागराजूच तिला खूप त्रास देत होता. पण आत्तापर्यंतच्या तपासात तरी संशयाची सुई माधुरीवरच जाते, जिने नवऱ्याचा आवडता पदार्थ असलेल्या बिर्याणीमध्ये 20 झोपेच्या गोळ्यांची पावडर मिक्स केली. नंतर आपल्याच हातांनी नवऱ्याचा थंडपणे खून केला आणि त्याच्या बॉडी शेजारी निवांतपणे बसून राहिली, नवऱ्याचा बदला म्हणून पॉन बघत.